नमस्कार मित्रांनो, वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचं स्वागत आहे. काही आपले प्रेक्षक हे नवीन असतात, प्रथम आपल्या चॅनलवर येतात, त्यांच्यासाठी हे जे प्रोजेक्ट आहे हे एकदम नवीन असते, तर त्यांच्या माहितीसाठी मी काही शब्द पुन्हा रिपीट करतो. जसे की दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा हा प्रोजेक्ट आहे. चाळीस एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. वर्धेपासून ते कळंब रेल्वे स्टेशन पर्यंत, ज्याला कमाठवाडा रेल्वे स्टेशनसुद्धा म्हणतात, जे कळंबपासून नागपूर दिशेला सात किलोमीटर अंतरावर आहे, तिथपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे. आज आपण आलेलो आहोत यवतमाळ दारव्हा रोडवर, शेलोडी गावाच्या जवळ. या जाग्यावरची अपडेट आपण पूर्वीपासून देत आलेलो आहोत मित्रांनो. तुम्ही जर आमचे व्हिडिओ सुरुवातीपासून पाहत असाल तर तुम्हाला माहीत असाल इथची अपडेट आपण खूप पूर्वीपासून देत आहोत. आपल्या उजव्या साईडला यवतमाळ दिशेकडून येणारं अर्थवर्क आहे, म्हणजे यवतमाळ रेल्वे स्टेशनकडून, आणि डाव्या साईडला दारव्हा जंक्शनकडे जाणारं अर्थवर्क आहे. आणि हे जे ट्रॅव्हल्स येत आहे ते बोरीकून येत आहे, म्हणजे एक प्रकारे यवतमाळहून येत आहे. म्हणजे हे फोर व्हीलर जे चालली कार यवतमाळ दिशेने चाललेली आहे आणि दारव्हा दिशेकडून आलेली आहे. या ब्रिजचं काम म्हणजे वरतून जे आपली वर्धा नांदेड रेल्वे लाईन जे आहे जे खूप पूर्वीपासून काम चालू होतं, आता कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी आम्ही नेहमी घेऊन येतो. बघा, इथं ते अवजड वाहन म्हणजे एकदम हायटेड वाहन इथून गेलं नाही पाहिजे, त्याच्यासाठी ते कमानीसारखं बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे जे आपलं ब्रिज आहे त्या ब्रिजले धोका संभव नको म्हणून, म्हणजे धोका नसला झाला झाला नाही पाहिजे त्याच्यासाठी. संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो, मी ही व्हिडिओ इथं शूट करत आहे, म्हणजे फुटेज घेत आहे इथची. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. अपडेट छोटी असो मोठी असो मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवणे हे आमचं काम आहे, तेच या व्हिडिओच्या मार्फत मी करत आहे. ब्रिज छोटा आहे पण कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला आयडिया या ब्रिजच्या तुम्हाला आयडिया मिळेल का बा काम कसं चालू आहे या पट्ट्यातनी. यवतमाळ जिल्ह्यातनी कामाची स्पीड खूप छान आहे मित्रांनो. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये एका नवीन लोकेशनवर नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत दिवाळीचा आनंद घ्या. तुम्हाला तुमच्या परिवाराला हॅपी दिवाळी. दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो.